तर मित्रसोन, तुमना पोरेसले जिल्हा परिषद नी शाळा मा टाखा तर तुमनी घरपट्टी आणि पानपट्टी बिलकुल माफ होई जाई. ऐकायला कसं वाटा ना? बिलकुल खरं आहे मित्रसोन. तर हाऊ ऐतिहासिक निर्णय लेले बुलढाणा जिल्हाना मायंबा गावमा. हाऊ ऐतिहासिक शैक्षणिक क्षेत्रमा हाऊ ऐतिहासिक निर्णय लेवामा येले. सरपंच आहेत त्या गावना अनुसयाताई खडके, येसनी हाऊ निर्णय लेले की आता आपण देखतस की जे आपला पोरे आहेत त्या प्रायव्हेट सेक्टरमा आपण पोरेसने शिक्षण दिरानुत आणि कुठे ना कुठे तेना सामने आपला जिल्हा परिषदनी शाळानं, आपली मराठी शाळानं जे अस्तित्व आहे ते कुठे ना कुठे कमी होई राहणं. म्हणीसनी अस्तित्व टिकाडांसाठी ताईनी तेसनी हाऊ महत्वपूर्ण निर्णय लेले आणि सर्वच ठिकाणी तो निर्णयनं कौतुक करामा इरानं. जसं की सावित्रीबाई फुले येसनी शैक्षणिक क्षेत्रमा क्रांती करे होती, तसंच विचार लिसनी सावित्री आई येसना विचार आदर्श विचार लिसनी अनुसयाताई खडके येसनी हाऊ निर्णय लेले आणि लोकेसनं सदस्यसनी सुद्धा, गावना ज्या ग्रामपंचायतना सदस्य आहे तेसनी सुद्धा यावर मोहर लायले आणि सर्व कडे हाव निर्णयनं सन्मान होई राहणं. आणि विशेष म्हणजे लोकसना आई सांगणं आहे की आर्थिक रीते फक्त सवलत भेटरानी म्हणीसनी नाही, ते शैक्षणिक क्षेत्रमा हाई एक क्रांती आहे.